परभणीत पोलिसांच्या अमानुष मारहाणीत न्यायालयीन कोठडीत मयत झालेल्या सोमनाथ सूर्यवंशी प्रकरणातील दोषीवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी सोमवार सोळा डिसेंबर रोजी एका निवेदनाद्वारे तहसीलदार डॉक्टर शिवाजी मगर यांच्याकडे करण्यात आली आहे. महाराष्ट्र बंदला प्रतिसाद सेलूत मोठा मिळाला आहे. या निवेदनात कोबिंग ऑपरेशन प्रकरणाची न्यायालयीन चौकशी कलम एकशे शहात्तर एक A C R P C अन्वये चौकशी सेवानिवृत्त न्यायाधीशाकडून न करता सिटिंग न्यायाधीशामार्फत करण्यात यावी. सदरील प्रकरणातील वादग्रस्त पोलीस अधिकारी अशोक घोरबांडसह इतरावर कलम बत्तीस अन्वये ॲट्रॉसिटी कायद्यान्वये तीन एक व तीन दोन प्रमाणे गुन्हा दाखल करून त्यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात यावा. तसेच परभणी शहरातील पोलीस स्टेशनमधील सी सी टी व्ही जप्त करून तपासावेत. मयत सोमनाथ सूर्यवंशी याच्या कुटुंबियांना सरकारने पन्नास लाखाची आर्थिक मदत करून कुटुंबातील सदस्यास शासकीय शे नोकरीत सामावून घ्यावे. तसेच वत्सलाबाई मानवते यांना मारहाण केलेल्या पोलिसावर तीनशे चोपन्न तीनशे सात अंतर्गत गुन्हे दाखल करून निलंबित करून मानवते यांना दहा लाख रुपयाची आर्थिक मदत करून पुनर्वसन करावे. न्यायालयीन कोठडीत बांधवांची न्यायालयासमोर रुग्णालयात तपासणी करावी. कोबिंग ऑपरेशनच्या नावाखाली पोलिसांनी केलेल्या समाजातील नागरिकांच्या घराची तसेच निर्दोष जखमींना मदत आणि संविधान शिल्पाची विटंबना करणाऱ्या सोपान पवार यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्यात यावा. तसेच दहा डिसेंबर रोजी सकल हिंदू समाज मोर्चातील संयोजक यांची चौकशी करून मोर्चातील भाषणे तपासून कार्यवाही करावी आदी मागण्या करण्यात आल्या आहेत. शहरात शांततेत मोर्चा काढून तहसीलदार डॉक्टर शिवाजी मगर यांना मागण्याचे निवेदन देण्यात आले आहे. यासाठी ॲडव्होकेट विष्णू ढोले, बालकिशन साळवे, रानू ढोले, बापू धापसे, लताबाई नाडबजे, मीनाताई बंदुके, लक्ष्मीताई राक्ष राक्षे, आशाताई बंदुके, सविता प्रधान, सविता भुजबळ, लता मगर, गिरिजाबाई साळवे, अरुणा इंगळे आदींनी पुढाकार घेतला होता. सेलू शहरात कडकडीत बंद होता. पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला. निवेदन दिल्यानंतर मार्गदर्शन करताना ॲडव्होकेट विष्णू ढोले.
तुम्ही कोम्बिंग ऑपरेशन कोणाचं करता? तोंडाला मफलर बांधून त्या ठिकाणी नुकसान करणाऱ्या आर एस एसची पिलवळ ती तुम्ही शोधून काढली पाहिजे, ही आपली या ठिकाणी मागणी आहे. सर्व कोम्बिंग ऑपरेशन थांबवलं आहे, परंतु त्याचप्रमाणे एकशे शहात्तर clause J C R P C याप्रमाणे त्याची चौकशी झाली पाहिजे. त्याचप्रमाणे हे सगळं जे चौकशी आहे निवृत्त न्यायाधीशाच्या मार्फत पोस्टमार्टम, सी अनालिसिस त्याचा.